ते एकोणीसशे बहात्तरला दलित पॅंथरची स्थापना या ठिकाणी म्हणजे kamathipuraमध्ये झाली. त्यावेळेस सिद्धार्थनगरमध्ये बापटू रोडला पहिली मीटिंग एकोणीसशे बहात्तर नऊ जुलै आजच्याच दिवशी वाकळे चाळीच्या टेरेसवरती यांची पहिली मीटिंग. त्यावेळेस मला वाटतं नामदेव ढसाळ साहेब होते, भाई संगारे, अविनाश मातेकर साहेब, अरुणजी कांबळे, आत्माराम मिरके, मनोज दिवार, राजा ढाले साहेब, अशा म्हणजे तरुणांनी एकत्र येऊन त्या काळामध्ये दलितांवरती, गोरगरिबांवरती, वंचितांवरती अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणामध्ये होत होता. आता त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी कोणाला तरी पुढाकार घे-, घेणं गरजेचं होतं, म्हणून त्या टायमाला हे पाच तरुण एकत्र आल्यानंतर त्यांनी हा पुढाकार घेतला आणि दलित पॅंथर सारखी जाल संघटना या ठिकाणी त्यांनी स्थापन केली. आज मला गर्व वाटतो, हा kamathipura सारख्या विभागामध्ये क्रांतिकारी संघटना, जे दलित पॅंथर आजही तरुणांच्या हृदयामध्ये कोरलेलं नाव आहे, त्या दलित पॅंथर सारखी संघटना या kamathipura विभागामध्ये स्थापन झाली, ही माझ्यासाठी गर्वाची बाब आहे.
जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल काय संदेश देऊ इच्छितो?
आज सर्वप्रथम तर मी स-, एवढंच सांगू इच्छितो की दलित पॅंथरची सुवर्ण पन्नासवे वर्ष ज्यावेळेस संपूर्ण देशामध्ये साजरा झाला त्यावेळेस मी मुंबईमध्ये नव्हतो, काही कारणामुळे मी मुंबईच्या बाहेर होतो. आणि शोकांतिका मला असे वाटते की ज्या ठिकाणी दलित पॅंथरची स्थापना झाली, ज्या ठिकाणी दलित पॅंथर जन्माला आली, त्याच ठिकाणी काही दलित पॅंथरचा सुवर्ण महोत्सव या त्या ठिकाणी साजरा झाला नाही, ही शोकांतिका वाटते. ती भरीव काढण्यासाठी मी आज kamathipuraतल्या बहुजन समाजातल्या, दलित समाजातल्या, बौद्ध समाजातल्या तरुणांना एकत्र करून हा छोटासा एक प्रयत्न केला की आपल्या kamathipura विभागामध्ये दलित पॅंथरचा वर्धापन हा, वर्धापन दिन हा झाला पाहिजे. आणि एवढा विचार करून आमच्या मित्र, आमचे सहकारी मित्र अजय मिरके, किशोर शाहू, किशोर शिंगे, रोहन दिवार, सलीम शेख यांच्याशी कालच आमचा असं चर्चा, कालच चर्चा झाली की आपल्याला उद्या वर्धापन दिन साजरा करायचा आहे. आणि एवढाच विचार करून सगळ्यांनी होकार दिला आणि आजचा हा वर्धापन दिन या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे साजरा केला.
भविष्यामध्ये kamathipuraचा विकास होत आहे, तर या विकासामध्ये दलित पॅंथरची भूमिका काय राहणार?
भविष्यामध्ये kamathipuraचा विकास, यावेळेस मुंबईचा विकास झालेला आहे, मुंबईबरोबर kamathipura हे क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये गेलेला आहे. kamathipuraतही मोठ्या मोठ्या इमारती उभ्या राहणार आहेत. kamathipuraमध्ये दलित वस्ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि मी शासनाकडे एवढीच अपेक्षा करतो की कोणाबरोबरही अन्याय झाला नाही पाहिजे. झोपडपट्टी असेल किंवा कुठलीही वसाहत असेल, त्यांना त्याच ठिकाणी त्यांना घरं मिळाली पाहिजे आणि समान अधिकाराची घरं मिळाली पाहिजे, एवढी मी शासनाकडे उम्मीद करतो. नाहीतर मग पॅन्थर मुवमेंट सारखी जसाच तसं उत्तर द्यायसाठी आम्ही या ठिकाणी खंबीर आहोत.
म्हणजे पॅन्थर is come back असे बोलू येणार आहे.
नाही नाही असं बोलायला म्हणजे मलाही बरं वाटणार नाही, कारण आंबेडकरी चळवळीमध्ये एवढ्या संघटना झालेल्या आहेत तर अजून एक नको त्याच्यामध्ये भर पडायला. समाज बांधव म्हणून, सामाजिक क्षेत्र म्हणून आम्ही काम करू. पॅन्थर सारखी मुवमेंट जरी करायला लागली तरी करू.
जिवंत पाहिजे. विचार.
जे इलेक्शनला आमदारकीसाठी उभे होते तेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर भरभरून डीपी कांबळे आम्ही भरभरून काम करत होतो. दिवार साहेबांनी फक्त एक आवाज द्यायचा, मग सिद्धार्थनगरमध्ये सभा लावायची लावायची. हे अशी जेव्हा ते आमच्याकडे चळवळ होती ती दादा आता या लोकांमध्ये नाही असं मला दिसून येतं. मी आता मगाशी मला वाटतं त्यांनी चांगलं सांगितलं की मोबाईल आले त्याच्यामुळं आम्हाला काय सोयर सुचक नाही. मला आईची नोकरी मिळाली बी एम सीची, बाबासाहेबांनी दिली, राहायला घर दिलं आणि आईचं मी खातोय शहरामध्ये, नव्हतं मिळत पोटाला तर कमी नाही नव्हतं. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोट, म्हणून मला वाटतं चार पिढ्या झाल्या. मी एकदा आमच्या प्रल्हाददादा शिंदे बरोबर सोलापूरला गेलो, आमचे पांडुरंग खानविलकर मजगावमध्ये, तेव्हा बाबासाहेबांचा कार्यक्रम होता. तेव्हा मला काय म्हणायचे प्रल्हाद शिंदे दादा की हा जर समाज एवढा मोठा आहे, सोलापूरमध्ये एवढी जयंती मोठी होती, हा जर समाज एका ठिकाणी जर झाला तर आपण शासन आणू शकतो. पण बाबासाहेबांचं म्हणणंच असं होतं की तुम्ही शासनकर्ती जमात व्हा. अरे हातातली ताटली विकायला लागली तरी हरकत नाही, पण हातावर चपाती घेऊन खा, पण मुलांना शिक्षण द्या. आणि म्हणून आता चार पिढ्या गाणी शिंदे घरांना गाते तरी एकही माणूस आमचा ऐकायला कबूल नाही. आदर्श शिंदेच्या नंतर देखील आता त्यांची मुलं देखील गातात. मला सांगा ना, तर समाज प्रबोधन तुमच्यासारखे लोक इथं लांबून लांबून यायले, कारण की तुम्हाला पॅन्थर ही संघटना हवी आहे. आणि खरोखर या तुमच्या सगळ्यांच्या या चळवळीत मला वाटतं बरं वाटतं की या साहेबांनी मिरकेंनी हा कार्यक्रम अरेंज केला. मला जर काल माहिती असतं मी काल इथून येऊन गेलो, पण इथे काय दिवार साहेब पण मला दिसले नाही आणि कोणच नव्हतं म्हणून मी आपलं गेलो. पण परंतु तारीख मला माहिती होती, आंबेडकर भवनला असू द्या किंवा पंचायत समितीला असू द्या, शेवटी तुम्ही आम्ही एक आहोत. बाबासाहेब काय म्हणाले, कार्यक्रम कोणाचा पण आहे, आरपीआयचा असला तरी मी जाणार, पॅन्थरचा असला तरी जाणार, भारिपचा असला, बहुजन वंचितचा असला तरी जाणार. पण हे तुम्ही कधी समजायला पाहिजे, या नवीन पोरांनी शिकलं पाहिजे. जे बाबासाहेबांचं नाव घेताना जय भीम, मला वाटतं दिवारांचे बंधू बोलायचे आमचे की सेना फौलाद आहे, जय भीमची अवलाद आहे. ही जय भीमची अवलाद कोणाला घाबरणार नाही, म्हणून काय म्हणतो आपण मोडू पण वागणार नाही. आणि ही बाबासाहेबांचा संदेश मला वाटतं या जगाला मोठा आहे. आणि या संविधानामुळे आज जग चाललाय. आज काय घडा घडामोडी होतात तर तुम्ही आम्ही बघतो. आणि मला वाटतं आपल्याला मला चान्स दिला त्या ठिकाणी त्यांचं आणखीन कमी सांगू शकलो असतो, परंतु वेळेअभावी मी माझं थोडं वाढलेलं वाटत थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.